काकडी, टोमॅटो, गाजर, मुळा, कांदा हा जो कच्चा प्रकार आहे किंवा ज्याला आपण सॅलड असं म्हणतो, तर त्याने वजन कमी होतं. त्यामुळे भरपूर लोक आपल्या आहारात त्याचा समावेश करतात. आयुर्वेदानुसार कुठलाही पदार्थ कच्चा खाणं ह्याच्यासाठी आपली पचनशक्ती जी आहे ना ती चांगली असावी लागते. मोस्टली युरोपियन कंट्रीजमध्ये मांसाचं सेवन हे जास्त प्रमाणात केलं जातं आणि मांस हे पचायला जड असल्यामुळे ते आतड्यात चिकटून राहतं आणि त्याच्यामुळे काय होतं की त्यांना पोट साफ होत नाही. अशा वेळेस ते त्या मांसासोबत सॅलडचा वापर जास्त करतात की ज्यांना ते पोट साफ व्हावं म्हणून ते खातात. आपल्याकडे म्हणजे भारतीय लोकांमध्ये आपल्याकडे सगळा आहार जो आपला चौरस आहार आहे, तर त्या आहारामध्ये अन्न जे आहे ना ते शिजवून तयार केलं जातं, त्यामुळे आपल्याला ते पचायला मदत होते. त्यामुळे कंपल्सरी आपण सॅलड किंवा हे जे काय कच्चे पदार्थ खाणं हे खायलाच पाहिजे असं अजिबात नाही. त्यातल्या त्यात कच्चा टोमॅटो तर अजिबात खाऊ नये, कारण तो आंबट आहे आणि त्यांनी त्वचेचे आजार जास्त होतात. काकडी, गाजर, बीट, मुळा, कांदा तर त्यांचं सुद्धा सेवन कधीतरी अगदीच भूक जास्त प्रमाणात लागलेली असेल अशा वेळेस केलं तर चालेल. रोजच्या आहारामध्ये तुम्ही हे पदार्थ न खाल्लेलेच बरे.